दाताला नेटके आलेले आहेत मित्रांनो. एक काळा टिक्का आहे, एक काळा आहे. बघून घ्या. कामाची फुल गॅरंटी सांगत आहेत मित्रांनो बैलजोड मालकाचे मालक. एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे, टॉप क्वालिटीचा. हे बैल मालक आहेत. मामा, नंबर सांगा, मोबाईल नंबर.
82087.
82087.
63064.
63064. कुठलं गाव आहे?
बेलगाव हाडोळी.
बेलगाव हाडोळी. किंमत काय सांगाल?
1.25 लाख.
1,25,000 रुपये किंमत, 1.25 लाख रुपये किंमत म्हणत आहेत. कामाची फुल गॅरंटी मिळेल, गरीब न मारण्याची गॅरंटी मिळेल.
मारणार.
सगळी गॅरंटी मिळेल मामा?
हो, सगळी गॅरंटी.
कामाची?
कामाची फुल गॅरंटी.
बरं बरं, धन्यवाद. ही आपल्या हाळी बैल बाजारामधील टॉप क्वालिटीचा व्यापारी आहे मित्रांनो, हे बघून घ्या.
राहते मामा, आता समजाच कसं हा घेऊन घ्या.
यांचा सौदा चालू आहे मित्रांनो, सौदा चालू आहे.
हा, चालू आहे. हे 55 झाले.
किंमत?
60.
उभा करा, उभा करा दोन दोन मिनिट. दाताला काय?
सहा सात दात.
किंमत काय सांगाल?
विकले.
केवढ्याला विकले?
1,81,000.
मित्रांनो, बघून घ्या, हे बैलजोड उभा करा. 1,81,000 रुपयाला बैलजोड विकलेला आहे मॅडम. मित्रांनो, हत्तीसारखा बैलजोड आहे, मोठ्या मापाचा, काळ्या बांड्या तेल्या बांड्या कलरमध्ये. सौदा चालू आहे मित्रांनो.
नीट बी म्हणा.